जेलरोड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संत ज्ञानेश्वर मंदिरात महाशिवरात्री निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्री निमित्त मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी असंख्य भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवा ताकाटे व जितेंद्र परमार यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
महाशिवरात्री निमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी संत ज्ञानेश्वर नगर मंदिर ट्रस्ट व जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याही वर्षी परिसरातील नागरिक व येथील सर्व रहिवाशांनी प्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून स्वागत करतो व सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दरवर्षी सालाबादप्रमाणे बजरंग मित्र मंडळ व भाऊ व यांची जेवढी पण टीम आहे हे प्रसाद वगैरे इथं वाटप करत असतात व हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे, देवाच्या श्रद्धेचा कार्यक्रम आहे, या प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमात भाऊंची टीम ही कार्यरत असते व इथं एक भक्तिमय वातावरण परिसरात निर्माण होत असतो. यापुढे असेच कार्यक्रम होत राहतील मी अशी अपेक्षा करतो.
या प्रसंगी जिल्हाध्यक्ष अवजड वाहतूक सेना दीपक ताकाटे, शिवा ताकाटे, शीतल ताकाटे, सुनील बोराडे, सागर भोजने, संतोष पिल्ले, विक्रम खरोटे, आबा चौधरी, उमेश सोनार, रवींद्र पेहरकर, बाली धोंडगे, पियुष राऊत, अनिल शिंदे, विशाल शेळके, जयेश विधाते, सुरेश ताकाटे, रिंकू बेद, सुभाष कुशारे, सुनील भवर, मंगल परदेशी, भीमराज साळवे, अण्णा गुंजाळ, स्वप्नील थेटे, परेश चव्हाण, स्वप्नील सोनवणे, निशान भुले, मुन्ना भालेराव, नितीन वाटाणे, शैलेश निचित, नंदू निमसे व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.